नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला 5 ते 6 जणांसाठी आमरस पुरी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. इथे मी 11 आंबे घेतलेत, मी हापूस आंबे घेतलेत, तुम्ही कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता. त्यांना अगोदर आपण कट करू. हे बघा, लशीचा भागाचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर असं कट करून घ्यायचं. तुम्हाला मी सोपी पद्धत दाखवणार आहे. मी अगोदर आपल्या चॅनलवर आमरसची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता मी तुम्हाला कशी सोप्यात सोपी पद्धत कशी करायची ती मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपल्याला असे सर्व आंबे त्याच्याशी लस काढून घ्यायची. हे बघा, आपण आंबे असे सर्व कट करून घेतलेत. काही खराब असतात त्याच्यामुळे आमरस पण आपला खराब होईल, म्हणून मी आधी सर्व चांगले आंबे याच्यातून कट केलेत. मी जेवढे घेतले नाही ना त्याच मापाने मी इथे आंबे पुन्हा घेतलेत. एक माझा आंबा खराब निघाला होता. आता आपल्याला असं टोप घ्यायचं आहे. जसं आपण पुरण वाटतो ना तशी जाली घ्यायची आणि आंब्याची कपची आहे ना ती थोडीशी अशी हे करायची आहे, थोडंसं असं प्रेस करायचं आहे, असं घसून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला मिक्सरचा पण नाही आणि काही झंझट पण नाही, म्हणजे पटकन एकदम होऊन जातं. मिक्सरची भांडी वगैरे कारण पसारा राहतो, अशाने पटकन होऊन जातो. हे बघा, याला अजिबात असं गर राहत नाही, व्यवस्थित होतो. कोयपण घेतली मी, तुम्हाला कोयपण कशी प्रेस करायची त्याच प्रमाणे प्रेस करून घ्यायची. जी सालीचा भाग आहे ना तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे ना, पुन्हा असं प्रेस करून घ्यायचं आहे. मी सर्व अशाच प्रकारे आमरस करून घेते, झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. बघा, आता आपण चालणीवर घसून घेतले सर्व आंबे. याला लागलाय ना ते चमच्याचं साहन काढून घेऊ. हे बघा, आता याला मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित. आणि अगोदर तुम्ही चाखून बघा, म्हणजे तुम्हाला साखर कितपर्यंत टाकायला लागेल इथपर्यंत, नाहीतर आंबे कसे गोड असतात ना त्याच्यामुळं कमी जास्त साखर लागते. हे बघा, मी मिक्स केलं आहे आणि टेस्ट पण करून बघितली, मला साखर लागेल. मी ही छोटी वाटी अर्धी साखर टाकून घेते आणि याच्यामध्ये मी वेलचे फक्त 3 ठेचून घेतलेत. आपल्याला वेलची जास्त टाकायची नाही, नाहीतर वेलचीचा सुगंध सुटतो. आपल्याला आंब्याचा पण फ्लेवर व्यवस्थित आला पाहिजे. पुन्हा आता आपण मिक्स करू साखर विरघळेपर्यंत.
हे बघा, आता आपल्या हापूस आंब्यांचा आमरस मस्त असं तयार आहे, घट्टसर आहे. याच्यामध्ये दूध नाही टाकायचं. जेव्हा आपण खायला घेऊ ना त्याच्यामध्ये कोणाला आवडत असेल तर घ्या, कारण का ते कालं पडतं, मग मग बोलतात आमरस कालं पडतं, नाहीतर कालं पडत नाही. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा तुम्हाला दूध आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळं आमरस काला पण नाही पडत आणि खराब पण होत नाही. हे तुम्ही 2 ते 3 दिवस असं फ्रीजमध्ये थंड करून फक्त गरमागरम आपली पुरी तयार करायची आणि आमरसचे आनंद लुटायचा. आता मी इथे एका भांड्यामध्येच ते आमरस काढून घेते थंड करण्यासाठी. आणि आता आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवू. हे बघा, 5 ते 6 माणसासाठी मी पुऱ्यांचं पीठ घेतलं आहे. मी या 3 वाट्या मोठ्या पीठ घेतलं आहे. आता मी फक्त नुसत्या आमरससाठी आपल्याला मऊच पाहिजेत पुरी, त्याच्यामुळं मी गव्हाच्या पिठामध्ये काहीच घेणार नाही. जर तुम्हाला मऊ जास्त पुरी आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये रवा घेऊ शकता. ही पाव वाटी तुम्ही रवा घेऊ शकता, म्हणजे तुमच्या खुसखुशीत होतील. आणि मी याच्यात चवीपुरतं फक्त मीठ टाकून घेते. आणि आता आपण मीठ सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊ. आणि जसं आपल्याला पाणी लागेल ना, मऊसरच आपल्याला पिठाचा गोला करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला जास्त उशीर काही भिजवत ठेवायचं नाही. 10 ते फक्त 15 मिनटं भिजवत ठेवायचं आहे. रव्याला असलं तर अर्धा ते पाऊण तास भिजायला लागतं. जसं पाणी लागेल ना तसं तुम्हाला मी सांगेल. आधी मी 1 ग्लास घेतला आहे, जर मला 1 ग्लासामध्येच झालं तर मी तुम्हाला ते पण सांगेल. हे बघा, मला हे पीठ मळण्यासाठी 1 ग्लास पाणी लागलं आणि या वाटीभर मला आणखीन पाणी लागलं. 1 ग्लास आणि ही छोटी वाटी एवढं पाणी लागलं आहे. आता याच्यावर आपल्याला 1 चमच एवढं तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा हा पीठ चांगला मळून घ्यायचा आहे. हे बघा, आपण पीठ चांगला पुरीचा मळून घेतला आहे. पुन्हा आपल्याला 1 चमच एवढं या पिठाच्या वरून असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपलं सुकलं नाही पाहिजे पीठ. आणि झाकून 10 ते 15 मिनटं तसंच ठेवू. आता आपल्या पुरीच्या पिठाला 10 ते 15 मिनटं झाले आहेत. आता पुन्हा आपण थोडं मळून घेऊ. हे बघा, असं मळून घेतलं, एकदम पीठ आपलं सॉफ्ट झालंय. जसं आपण चपात्या लाटतो ना तसे आपल्याला गोले करून घ्यायचे आहेत.
हे बघा, मी तसेच सर्व गोले करून घेते, झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता आपण गोले करून घेतले म्हणजे 7 गोले झालेत. आणि इथे गव्हाचंच पीठ घेतलंय मी सुकं, त्याला आता लावून घेऊ थोडं आणि लाटून घेऊ. एकदम आपल्याला चपाती अशी म्हणजे जाड पण नाही लाटायची पुरीसाठी, नाही जास्त पातळ. बघा, आता आपण जास्त पातळ पण नाही लाटले आणि जाड पण नाही लाटले, असे लाटून घेतले. जसं तुम्हाला शेप द्यायचा असेल ना पुरीला तुम्ही देऊ शकता, छोटा मोठा. मी असं झाकण घेतलं आहे डब्याचा, त्या आकाराने मी शेप देऊन घेते, असं सर्व असं कट करून घेते. हे बघा, बाकीचं पीठ आपण असं काढून घेऊ. हे बघा, आता आपली मस्त अशी पुरी करून घेतले. बाकीच्या पुऱ्यांना पण अशाच करून घ्यायच्या आहेत आपल्याला. सर्व झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं बाकीचं पीठ राहील ना त्याचा पुन्हा असं आपल्याला तसंच गोला करून घ्यायचं आहे चपातीसारखा आणि लाटून घ्यायचं. आता सर्व पुऱ्या झाल्यानंतर मी तुम्हाला लाटून दाखवते. बघा, एवढे लाटून घेतलेत मी, बाकीच्या नंतर लाटते. आधी हे तुम्हाला मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे की बघू मी थोडासा पिठाचा असं डो टाकून घेते. हे बघा, तेल आपलं मस्त व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये पुरी सोडून द्यायची आहे तेलामध्ये व्यवस्थित, म्हणजे 2-2 पुऱ्या राहतील. आणि झाऱ्याने वरून तेल टाकून घ्यायचं, अशा मस्त टम्म फुगतात मग. हे बघा, रंग पण छान येतो. आपल्याला पुरी फक्त तळायला 2 मिनिटच लागतात, जास्त उशीर लागत नाही. आणि कधी पण पुरी करताना ना गॅस फास्टच ठेवा, म्हणजे सर्व पुऱ्या ना अशा टम्म फुगल्या जातात. जर तुम्हाला वाटलं जास्तीचं तेल गरम झालंय तर गॅस मीडियम करा. आपण बाकीच्या पुऱ्या पण ना अशाच तळून घेऊ. तळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. या बघा, आता आपल्या सर्व पुऱ्या तयार आहेत. 5 ते 6 जणांसाठी हा मी तुम्हाला आमरस पुरीचा बेत दाखवलेला आहे. आता आपण प्लेटिंग पण करून घेऊ. हे बघा, आता आपण थंड थंड आमरस, आपण याच्यामध्ये कुठलाही फूड कलर वापरला नाही, प्युअर आपला हापूस आंब्याचा असा घट्ट घट्ट आमरस आहे. तुम्हाला याच्यामध्ये केसर टाकायचे असेल तरी टाकू शकता. मी मुद्दामच केसर नाही टाकलेली, मला फक्त ओरिजिनल तुम्हाला रंग दाखवायचा पण होता ना. आमरस आपण ही अशी पारंपरिक पद्धतीने केलेला आहे.
हा 5 ते 6 जणांसाठी भरपूरच होतो. ही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही बघा माझी आमरस रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्कीच सांगा.